Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
aarvi नगराध्यक्ष नगरसेवक पदाच्या उमेदवारीवरून काँग्रेसच्या दोन गटात मतभेद झाल्याचे चव्हाट्यावर, एबी फॉर्म चोरी गेल्याचे आरोप.
कोणीतरी अनधिकृत माणसांनी आज काँग्रेसच्या एबी फॉर्मवर या ठिकाणी नॉमिनेशन सादर केलं आहे, अशी माहिती आत्ताच या ठिकाणी मिळाली आणि एबी फॉर्म वेळेच्या आत येऊ शकले नाही म्हणून सर्वच उमेदवारांना या ठिकाणी आम्ही या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या या प्रोसेसमधून बाहेर बोलवलं आणि या ठिकाणी एबी फॉर्म न येऊ शकल्यामुळे वेळेवर जे काँग्रेसचे सगळे अधिकृत उमेदवार आहेत ते या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यावाचून वंचित राहून चुकलेले आहेत.
उमेदवारी अर्ज तुम्ही आज भरलेला आहे काँग्रेसकडनं, परंतु काँग्रेसच्या नेत्याचं म्हणणं असं आहे की तुम्हाला तुमचं नावच नव्हतं तुम्ही यादीमध्ये आणि उमेदवारी जो एबी फॉर्म आहे तो चोरीला गेलेला आहे.
गेल्या तीन निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता हे नगरपालिका आहे. तिन्ही वेळेस अशी कोणतीच वेळ गेली नाही का ज्यावेळेस त्यांनी आरोप लावलेला नाही. प्रश्न क्रमांक तो का माननीय जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर साहेबांनी मला एबी फॉर्म पाठवलेले आहे आणि एबी फॉर्म भरून पाठवले आहे. त्या कारणानं कोण काय आरोप केला मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आरोपाची ज्याला सवय आहे त्याला उत्तर देण्यात काही
नगरपरिषद अध्यक्ष पद व नगरसेवक पदाची उमेदवारी भरण्याची काल सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत असल्यानं यावेळी सर्वच पक्षातील इच्छुकांनी उमेदवारी दाखल करण्यासाठी नगरपरिषद परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. येथे काँग्रेस पक्षाकडून दिल्या जाणाऱ्या एबी फॉर्म वेळेत न पोहोचल्यानं काँग्रेसच्या उमेदवारांना उमेदवारी दाखल करता आले नाही व बहुतेक जागी उमेदवारच उभे करता आले नाही व काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते उमेदवारीपासून वंचित राहिले. पक्षात नव्यानं आलेल्या उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली असा आरोप काँग्रेसचे शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी केलाय. ज्या उमेदवारांची नावे यादीत नव्हती त्यांना परस्पर नातेवाईकांच्या हाताने एबी फॉर्म दिल्याचा आरोप त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीवर केलाय. यामुळे aarvi nagarparisad निवडणुकीच्या अगोदरच दोन गटात शिमग्याची धुळवड साजरी होत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी एक व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकलेला आहे. याची मोठ्या प्रमाणात चर्चा असून उलट सुलट चर्चेला उधाण आलेलं आहे. याबद्दल जनसंग्राम प्रतिनिधीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज भाऊ चांदूरकर यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांचा भ्रमणध्वनी बंद होता. मलिक पटेल, Jansangram news, Arvi.